करून ठेवलेला आहे सगळ्यात अगोदर.
तुमचा बेसिकली माझं असं म्हणणं आहे की तुम्ही Dhananjay Munde टार्गेटवरती तुमच्या काय आहेत? कारण मला दोन प्रश्न याच्यात विचारायचे आहे. एक, तुमच्या मधल्या निवडणुकीमध्ये धनंजय मुंडेंनी, पंकजा मुंडेंनी तुम्हाला मदत केली नाही अशी आम्हाला स्थानिक माहिती कळते. हा तुमचा त्यांच्यावरचा राग आहे का?
नाही, त्याचाच राग काय, इलेक्शन झालं संपलं. माझा आणि त्यांचा राग इलेक्शनमध्ये त्यांनी दोघांनी माझ्या विरोधात काम केलं, त्याच्याबद्दलचा प्रश्नच नाही. हा,
पंकजा मुंडे तर पक्षाच्या आहेत, Dhananjay Munde सहकारी पक्षाचे होते, तरी पण.
सहकारी पक्षच त्यांचा उमेदवार होता, त्यांनी त्यांच्या उमेदवाराला मतं द्यायला पाहिजे होती, त्यांच्या उमेदवाराला मतं दिली नाही.
हम्म. हम्म.
त्यांनी आणि पंकजाताईंनी दोघांनी शिट्टी अपक्ष कॅन्डिडेटला मतं दिली माझ्या मतदारसंघात.
हम्म.
त्यांना 62,000 वोट पडले आणि मला 1,41,000 समथिंग पडले.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर राष्ट्रवादीचं म्हणजे अजितदादांचा बी कॅन्डिडेट होता घड्याळ चिन्ह, त्यांचं डिपॉझिट जप्त झालं, 20,000 का 21,000 मतं त्यांना पडली.
हम्म. हम्म.
तर तो वादाचा विषय नाही. वादाचा विषय हा आहे की इतक्या भयानक क्रूरतेने तुम्हीच आत्ता पाहताय ना, हे मी सांगतोय का SIT माहिती देते ना, रिंगण करून मारलं त्याला, हत्याराने मारलं, करदोडा जे ते त्याला बहुतेक पाठीमागं मूठ नसेल म्हणून करदोडा बांधलाय त्याला, आणि करदोडा बांधलेल्या अवस्थेत असं दोन्ही हाताने मारला असेल.
हम्म. कमरेला असं. हम्म. हम्म. हम्म.
इतक्या बेकार पद्धतीने एखाद्या माणसाला मारल्याच्या नंतर हे राजकारणात गप्प बसायचं कशासाठी बसायचं? वाय तुम्ही आता 3:30च्या नंतर हा मर्डर केला, हा जो आहे, आणि आमच्या जिल्ह्यात मर्डर काय कमी आहेत का?
हम्म. हम्म.
परळी तालुक्यातले, परळी मतदारसंघातले मर्डर तुम्हाला सांगू का?
हम्म. सांगा.
संतोषचा जो आहे पहिला मर्डर या तालुक्यामध्ये बरं का, सगळ्यात अगोदर जो आहे तो संगीत दिघोळे, हा संगीत दिघोळे यांचा मर्डर झाला.
हम्म. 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 हम्म.
नंतर वसंत गीतेंचा झाला, किशोर फड यांचा झाला, काका गर्जेंचा झाला, त्याच्यानंतर पांडुरंग गायकवाडचा झाला नगरसेवक, त्याच्यानंतर बंडू मुंडे कनेरवाडीचा झाला, आणि शेवटीचा आता बापू आंधळे सरपंच.
हम्म. हम्म.
असे 10 ते 15 यातला गायकवाड हे आडनाव सोडता बाकी सगळेच्या सगळे मर्डर वंजारी समाजाचे आहेत ना.
वंजारी. जी.
गायकवाडच वेगळ्या समाजाचा आहे, हे सगळेच्या सगळे वंजारी समाजाचेच मर्डर आहेत.
हम्म. हम्म.
हे पचले होते परंतु, आणि हे दोन्ही फिर्यादी ह्यांचेच, आरोपी ह्यांचेच, नंतर कॉम्प्रोमाइज करणार, मिटवून देणार, अशा प्रकारच्या ह्यांचे 10 ते 15 खून झाले.
हम्म. हम्म.
बर, हे खून झाल्याच्या नंतर मिटवा मिटवी ह्यांनीच करायची, पण ह्याच्यात Santosh Deshmukhच्या प्रकरणामध्ये मिटवा मिटवी होणार नाही, अजिबात नाही.
हम्म.
यांनी प्रयत्न बी करू नये असं माझं मत आहे.